गणित दिलेलं बघा, एक टोला दर 18 मिनिटानंतर वाजतो, दुसरा टोला दर 24 मिनिटानंतर वाजतो, तिसरा टोला दर 32 मिनिटानंतर वाजतो. जर हे तीनही टोले सकाळी 8 वाजता एकत्र वाजले तर त्यानंतर पुन्हा ते एकत्र वाजण्याची वेळ निवडा, असा प्रश्न दिलेला आहे. तर सर्वप्रथम ट्रिक्सने हे गणित सोडूया. ट्रिक्स म्हणजे काय, तर सर्वप्रथम ह्याला फक्त लसावी काढायचा आहे. कोणत्या संख्येचा, तर 18 मिनिटं, 24 मिनिटं आणि 32 मिनिटं ह्याचा लसावी काढायचा. मग जो किती येतो 288. बघा कसा काढायचा मी थोड्या वेळात समजून सांगतो. पहिले आपण उत्तर कसं फास्ट काढायचं ते बघूया की यांचा लसावी किती येतो 288. मग 8 वाजता सोबत वाजले, त्याच्यानंतर 60 मिनिटाचा एक तास होतो, तर ज्याच्या शेवटी 8 उरणार आहे, म्हणजे 60 मिनिटं म्हणजे काय, तर प्रत्येक 0 नंतर जे काय असणार आहे ते बाकी उरणार आहे 8 आहे. मग ह्याच्यामध्ये एकक स्थानी 8 आहे, तर सरळ डोळे झाकून एकमेव संख्या आहे ज्याच्यामध्ये 8 उरलेलं आहे म्हणजे 48. तर हे तुम्ही उत्तर मारू शकता. हे आलं. आणि ह्याचं नंतर कन्व्हर्जन कसं करायचं 288चं ते पण समजून सांगणार आहे. तर पहिले फक्त उत्तर कसं काढता येईल तो आपण शॉर्ट ट्रिक सांगितली. तर दुसरं आता बघा, एकूण एक गोष्ट सांगतो. पहिले लसावी कसा काढायचा, ठीक आहे, कन्सेप्ट समजून सांगतो. लसावी का काढायचा, पहिली गोष्ट लसावी कसा काढायचा तीन संख्या दिलेल्या असताना, आणि त्याच्यानंतर ह्याचं तास आणि मिनिटामध्ये कन्व्हर्जन कसं करायचं, ह्या तिन्ही गोष्टींचं कॉम्बिनेशन केल्यानंतर हे गणित सुटणार आहे. सर्वप्रथम लसावी का काढायचा, लसावीच का काढायचा या गोष्टीचा, ठीक आहे, लसावी का काढायचा, LCM, लसावीला काय म्हणतात, LCM काढायचा. मग 2 आणि 3 अशा सेकंदानंतर समजा, किंवा 2 आणि 3 तासानंतर एखादी घंटा वाजत आहे असं समजू, तर ही जर प्रत्येक 2 तासानंतर वाजत आहे असं समजू आणि सोबत चालू केली तर ही पहिल्यांदा वाजणार 2 तासानंतर 12 वाजता चालू केले समजा, हे 2 वाजता वाजेल, ही 4 वाजता वाजेल, परत 2 तासानंतर 6 वाजता वाजेल, त्याच्यानंतर 3 नंतर काय किती मिनिटानंतर वाजणार आहे 6 वाजता. मग पहिल्यांदा सगळ्यात पहिले दोन्ही संख्या दोन्ही घंटा सोबत कधी वाजणार आहे तर 6 वाजता. मग 2 आणि 3 यांचा जर तुम्ही लसावी घेतला तर तो किती असतो, 6 असतो. म्हणजे ह्याच्यावरनं एक गोष्ट कळते की सगळ्यात पहिले लसावी म्हणजे काय, की ज्या संख्या दिलेल्या आहेत, त्यांच्या पाड्यातील सगळ्यात पहिली संख्या आहे. त्यांच्या पाड्यातील लसावी म्हणजे काय, ज्या संख्या दिलेल्या आहेत त्यांच्या पाड्यातील सर्वात पहिली संख्या, यांच्या पाड्यात येणारी सर्वात पहिली संख्या, म्हणजे या सगळ्या जेवढ्या संख्या दिलेल्या असतील त्यांच्यामध्ये येणारी सर्वात पहिली संख्या असते लसावी. समजा आपण दुसरं एखादं असं उदाहरण घेतलं, समजा 12 आणि 24 घेतला किंवा 18 घेतला, 18 घेऊया, 12 आणि 18 घेतला समजा, तर ह्याच्यामध्ये 12 दुनी 24, 12 त्रिक 36, 18 दुनी 36. मग ह्या 36 36 जवळ एकच ठिकाणी क्रॉस होतात. किंवा 12 आणि 48 घेतला, 12 आणि 16, सॉरी 12 आणि 16 घेतला, 12 दोन्ही 24, 12 त्रिक 36, 12 चौक 48, 16 दोन्ही 32, 16 त्रिक 48. मग हे काय झालं की 48व्या मिनिटाला दोघं सोबत वाजणार आहे, ह्याचा अर्थ असा होतो. म्हणजे सोबत कधी वाजतील तर त्यांच्या लसावीला वाजेल. हे एकमेव, हे तर कारण कळालं तुम्हाला की आपण लसावीच का घ्यायचा. ठीक आहे. आता दुसरं लसावी कसा काढायचा तीन संख्यांचा. ठीक आहे. दुसरा कन्सेप्ट काय की लसावी कसा काढायचा, 18, 24. आता मी तुम्हाला 2-3 पद्धती सांगतो. पहिले आपली जी बेसिक पद्धत आहे ती काढूया. 18, 24 आणि 32 यांचा लसावी कसा काढायचा. सर्वप्रथम बघा, या तीनही संख्येला कॉमन संख्येने भाग जाणारी संख्या शोधायची, जी किती असणार आहे 2. मग 2ने ह्याला भाग दिला बेन नम 18, ह्याला 2ने भाग दिला किती जाणार आहे 12 दोन्ही 24, ह्याला 2ने भाग दिला 16 दोन्ही 32. आता ह्याच्यामध्ये कुठलीही एक संख्या घ्या ज्याच्यामध्ये कॉमन असेल. मी समजा 4ने भाग दिला तर 4ने ह्याला भाग जात नाही, म्हणून 9ला 9 जसे होते तसे ठेवून दिले. 4 त्रिक 12, 4 चौक 16. आता बघा परत ह्याच्यामध्ये 3ने या दोन्ही संख्येला भाग जातो तर 3ने भाग देऊन घेऊ. 3 त्रिक 9, 3 1 3 आणि इथे किती येणार आहे 4, ज्याला भाग नाही गेला. मग आता ह्या ज्या बाहेरच्या संख्या आहेत ना, ह्या बाहेरच्या संख्या आहेत ना, ह्या बाहेरच्या संख्यांचा गुणाकार केला तर तो असतो तुमचा लसावी. मग इथे किती येणार आहे 4 दोन्ही 8, 8 8 त्रिक 24, 24 गुणिला 12, 12 चौक 48, हातचे आले 4, 12 दोन्ही 24 आणि 4 88. ठीक आहे, ह्यावरनं पण तुम्ही लसावी काढला. ही एक पद्धत झाली. दुसरी पद्धत काय लसावी काढायची, दुसरी पद्धत बघून घेऊ पहिले. <clears throat> 12 18 24, 18 24 आणि 32 यांचे काय काढायचे, फॅक्टर पाडायचे. फॅक्टर कसे पाडणार बघा, 18 म्हणजे किती 2 गुणिला 9, 18 म्हणजे 2 गुणिला 9. मग 9चे अजून फॅक्टर पडतात, म्हणजे 9 म्हणजे किती तर 9 म्हणजे 2 3 गुणिला 3. ठीक आहे, 3 गुणिला 3. 24 म्हणजे किती 2 गुणिला 12, 2 गुणिला 12, 12चे अजून फॅक्टर पाडतात, 2 गुणिला 6 म्हणजे अजून एकदा 2ने गुणलं, 6 म्हणजे किती 2 गुणिला 3, 2 गुणिला 3. बरं तुम्हाला तसं नाही जमलं तर असं कॅल्क्युलेशन करून बघा, 3 दोन्ही 6, 6 2 12, 12 दोन्ही 24, म्हणजे आता बरोबर आलं. इथे पण 3 त्रिक 9 आणि 2 18. मग इथे 2 गुणिला 2 गुणिला 2 हे 5 वेळेस जर केलं तर हे 2चा पाचवा घात काय असतो, 2चा पाचवा घात 32 असतो. मग ह्याच्यामध्ये कॉमन कोणत्या कोणत्या संख्येत बघा, कॉमन कोणत्या कोणत्या संख्या इथे 2 आहे, इथे 3 वेळेस 2 आहे आणि इथे 5 वेळेस 2 आहे. मग सगळ्यात जास्त वेळेस जास्त 2 आलेले आहेत त्या घ्या. म्हणजे ही कट करून टाका, हे कट करून टाका. आता 2चा पाचवा घात म्हणजे मी इथे डायरेक्ट 32 लिहिलं तरी चालेल. बघा मी परत एकदा सांगतो, 2 गुणिला 2 गुणिला 2 गुणिला 2, तिन्हीमध्ये 2 किती वेळेस आलेले तर 5 वेळेस. म्हणजे एकतर 2चा पाचवा घात माना ह्याला, ठीक आहे, ह्याला 2चा पाचवा घात, ह्याला 2चा तिसरा घात, ह्याला 2चा पहिला घात. असे जर घात घात केले तुम्ही तर सगळ्यात मोठा पहिले घात घ्यायचा लसावी काढताना की 2चा पाचवा घात गुणिला. आता जे कॉमन नाही आहे, आता हे सगळे कॉमन 2 निघून गेले, आता कॉमन नाही आहे म्हणजे कॉमन नसलेले अजून काही भेटतं का बघा. म्हणजे इथे आहे 3चा दुसरा घात किंवा 3 गुणिला 3 आणि इथे एक 3 आहे. मग सगळ्यात मोठी संख्या घ्यायची आहे 3 गुणिला 3 म्हणजे 3चा दुसरा घात, म्हणजे इथे तुम्ही 3चा दुसरा घात करू शकता किंवा 9 लिहू शकता. म्हणजे 2चा पाचवा घात म्हणजे 32 आणि इथे गुणिला 9 केलं तर इथे किती येणार आहे 9 दोन्ही 18, हातचा आला 1, 9 त्रिक 27 आणि 1 28, 288. ठीक आहे, ही दुसरी पद्धत झाली. ही कितवी पद्धत झाली तर ही दुसरी पद्धत झाली. अजून एक पद्धत आहे याला, ह्याच्यानंतर मी तुम्हाला समजून सांगतो की 288ला तास आणि मिनिटामध्ये कसं कन्वर्ट करायचं. पहिले तर अजून एक पद्धत सांगतो मी तुम्हाला. 18, 24 आणि 32 यांचा लसावी काढायचा. आता तुम्ही सर्वप्रथम काय करा माहिती आहे का, कोणत्याही दोन संख्येचा लसावी काढा. समजा 24 आणि 32 यांचा जर मला लसावी काढायचा तर ह्याला भाग द्या पहिले. तर ह्याला भाग दिला 4ने, सैन चोक 24, 8 चोक 32, अजूनही भाग जातो. म्हणजे ह्या दोघांना कितीने भाग गेला असता तर तुम्ही काय म्हणला असता 8ने भाग गेला असता. या दोन संख्येला 8ने भाग दिला असता, 24 आणि 32ला 8ने भाग गेला असता, 8 त्रिक 24, 8 चोक 32. मग आता ह्या जो 24 आहे, 24ला 4ने गुणा किंवा 32ला 3ने गुणा, 24ला 4ने गुणा किंवा 32ला 3ने गुणा, तुमचा काय असणार आहे तो लसावी असणार आहे. परत एकदा सांगतो मी, ज्या दोन संख्या कुठल्याही दोन संख्या घेणार आहात, मी घेतला 24 आणि 32, 24 आणि 32. जर ह्याला तुम्ही अजून भाग देत गेला, समजा याला 2ने भाग दिला तर इथे येईल 12, इथे येईल 16, अजून 2ने भाग दिला तर 8 आणि 6 आणि 8 येतील, 6 आणि 8 येतील, अजूनही ह्याला 2ने भाग जाईल म्हणजे 3 आणि 4 येतील. मग आता हे मधले सगळे पाडून टाका, याने गुणायचं ह्या संख्येला, 32ने गुणिला 3, 32 गुणिला 3 किती होतात, 32 गुणिला 3, 3 त्रिक सॉरी 3 दोन्ही 6 आणि 3 त्रिक 9, 96. म्हणजे 32 आणि 24चा लसावी काय असणार 96. किंवा 24 गुणिला 4 करा, 24 गुणिला जर 4 केला 4 चौक 16, हातचा आला एक 96. म्हणजे कसंही केलं तर शेवटपर्यंत जर करत गेलं तर हे 96 हे काय आला तुमचा लसावी आला. ह्या दोन संख्यांचा लसावी आला 96. मग तुम्ही काय करा की या 24 आणि 32च्या ऐवजी 96 संख्या घ्या. कोणती संख्या घ्याल, 24 आणि 32च्या ऐवजी 96 ही संख्या घ्या. मग आता 96 आणि 18चा लसावी काढा, 96 छेदामध्ये 18 या दोन संख्यांचा लसावी काढायचा आहे. मग आता ह्याच्यामध्ये ह्याला कितीने भाग जातो, तर ह्याला सैंत्रिक 18, याला 6ने भाग जातो बघा, ती 6 1 6, खाली उरले 3, 6 6 36, 16/3 झाले. मग एक तर 96ने 3ला गुणा किंवा 18ने 16ला गुणा, तुमचं उत्तर काय येणार आहे 288. 96 गुणीला 3 जर केलं तर 3 सक 18, हातचा आला 1 9 3 27 आणि 1 28, हे 288 झालं. किंवा ह्याने याला गुणा 16 गुणीला 18, 16 गुणीला 18 किती होतील 18, 18 सक, जाऊ दे आपण इथे गुणाकारच करून घेऊ. 16 गुणीला 18, 8 सकून 48, हातचे आले 4, 8 आणि 4 12 आणि हे 16, किती झाले 8, हे 8 आणि हे 2, 288. कसाही गुणाकार केला तर लसावी किती आला शेवटी तुमचा 288. ठीक आहे, लसावीपर्यंत तर पोहोचलो. आता उत्तर जे तास आणि मिनिटामध्ये बघा काय दिलेलं आहे, लसावी काढायचा हे कळालं, लसावी कसा काढायचा ह्याच्या 3 पद्धती सांगितल्या, तुम्हाला जी योग्य वाटते ती तुम्ही वापरू शकता. आता राहिला प्रश्न तास आणि मिनिटामध्ये कन्वर्ट करायचं. 288, आता हे मिनिट होतं बघा, हे मिनिट होतं, हे मिनिट होतं आणि हेही मिनिट होतं, तर तुमचा लसावी पण कसा असणार आहे मिनिटामध्येच असणार आहे, कारण की तिन्ही जर समान असतील तर तिन्ही त्यांचा लसावी पण समान असेल. हे 288 मिनिटं आहे. मग एक तास बरोबर किती असतं 60 मिनिट. मग या 60 मिनिटांनी याला भाग दिला तर सैंचोक 24 म्हणजेच किती होणार बघा, असा भाग द्यायचा, असा नाही भाग द्यायचा, कसा भाग द्यायचा, 288 भागीला 60, सैंचोक 24 किती येणार आहे 240, ह्याच्यामधनं जर वजा केले तर हे येतात 48. म्हणजेच काय 4 हे झाला तास आणि हे जे खालचे उरलेले आहेत ना हे तुमचे मिनिट आहे. समजलं? परत एकदा सांगतो, या 60ने 288ला जर भाग दिला तर सैंचोक 24 240, 240, 288मधनं 240 वजा केले तर 48 मिनिट येतात. मग आता काय झालं की तुम्हाला भेटलंय की 4 तास 48 मिनिटानंतर हे टोल सगळेच्या सगळे टोल सोबत वाजतील. मग 4 तास 48 मिनिट प्लस 8, 8 वाजून प्लस 4 तास 48 मिनिट, 4 तास 48 मिनिट जर वाजवले तर 4 प्लस 8 12 होतील, 12 वाजून 48 मिनिटं होतील, जे की ऑप्शन क्रमांक 3 असणार आहे. I guess थोडं तरी कन्सेप्ट तुमचा क्लिअर झाला असेल. जर तुम्हाला कोणतेही प्रश्न असतील, मला पाठवायचे असतील तर आपला हा टेलिग्राम ग्रुपचा QR code आहे, यावरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिंदास पाठवू शकता. आपण नाममात्र फीस 59 रुपयामध्ये ते मंथली मेंबरशिप चालू केली. ह्या मंथली मेंबरशिपमध्ये अनलिमिटेड टाईम तुम्ही कोणता व्हिडिओ किती वेळेस बघू शकता आणि एकाच महिन्यात म्हणजे 59 रुपयातच तुम्ही माझा कोर्स संपवू शकता. जर तुम्हाला कोर्स एक्सटेंड करायचा असेल तर तुम्ही परत 59 रुपये पे करावे लागतील, हे नमूद करून घ्यावे. आपले एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्हाला राईट साईडचे QR code scan करायचे आहे. धन्यवाद.